नाशिकच्या मराठा विद्या प्रसारक समाजाच्या ललितकला महाविद्यालयाचे प्राचार्य मुंजा नरवाडे यांनी चित्राच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूरबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सिंदूर या नावामुळे देशवासियांच्या भावना विविध पद्धतीनं व्यक्त होत असून देशवासीय सैन्यदलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, अशा प्रकारच्या भावना त्यांनी आपल्या कलाकृतीच्या माध्यमातून मांडल्या आहेत.
चित्र हे वस्तुनिष्ठ नसून दृष्टीनिष्ठ असतं. चित्र पाहत असताना आपण कुठल्या नजरेनं पाहू, कुठल्या आकारानं पाहू, कशा नजरेनं पाहू, आपलं ज्ञान किती अवगत आहे कलेबद्दल, ते सर्वसामान्यांनी थोडा वेळ देऊन जर पाहिलं तर नक्कीच त्याचा अर्थ एक एक कळत राहील.
युद्धसमाप्तीसाठी 3 वर्षां.